नमस्कार श्यामच्याई या कथा संग्रहातील आजची आपली कथा रात्र एकोणतीसावी मोठा होण्यासाठी चोरी ही कथा आपल्याला आवडल्यास लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा आमच्या गावापासून काही थोड्या अंतरावर लाटवण म्हणून एक गावा हे। गाव आहे तो फडक्यांचा गाव तेथे फडके इनामदार अजून राहतात हरिपंत फडके प्रसिद्ध सरदार त्यांच्यातील ते आहेत आमच्या वडिलांचा व त्यांचा घरोबा लाटवनचे बळवंतराव फडके वडिलांकडे नेहमी येत असत आम्हा मुलांजवळ ते प्रेमाने गप्पा मारीत त्यांना अहंकार नव्हता फार साधे व भोळे त्यांच्या बोटातील अंगठी काढून घेऊन मी लपवून ठेवीत असे तेव्हा ते मला म्हणायचे श्याम तुला पाहिजे काय ते अंगठी त्यांनी असे विचारले म्हणजे मी माझ्या बोटात ती घालीत असे परंतु एकाही बोटात ती बसत नसे ती खाली पडे अरे जाडा हो जरा मग बसेल होती असे म्हणून ते हसायचे मी दापोलीहून घरी आलो होतो बळवंतराव व दुसरे कोणीतरी असे आमच्याकडे पाहुणे आले होते दापोलीला मला वाचनाचा नाद लागला परंतु चांगली पुस्तके मिळत ना दाभोळकर मंडळींची पुस्तके मी वाचत असे परंतु काही समजत नसे माझ्यावर या फडक्यांच्या लेखांचा फार परिणाम झालेला होता यातील तेजस्वी सोज्वळ सावेश मराठी भाषा मला गुदगुल्या करी ते भाग मी जणू पाठच केले होते परंतु त्यावेळेस मला हे भाग मिळाले नाहीत माझ्या कोणीतरी आप्तांच्या घरी एक दिवस मी हा भाग पाहिला व तो मला फार आवडला परंतु त्या ग्रस्तानी एकदम माझ्या हातातून घेतला आणि म्हणाले तुला रे काय समजणार त्यात मला फार वाईट वाटले त्यांच्यापेक्षा मलाच तो भाग जास्त समजला असता कारण मी सहहृदय होतो मी हृदयाचा होतो मायबापांनी माझी मनोभूमिका तयार केली होती मराठीतील ती पोथ्या पुराणे वाचून माझे मन प्रेमळ व भक्तिमय श्रद्धामय व भावमय झाले होते मला वाटले आपण भाग विकत घ्यावे परंतु पैसे कोठून आणायचे वर्गातील सारी पुस्तकेही माझ्याजवळ नव्हती इंग्रजी शिकत होतो परंतु एकही कोश माझ्याजवळ नव्हता अंदाजाने मी शब्दांचे अर्थ काढून नेत राम असे रामतीर्थांचे भाग आपणावय आपणास पाहिजेतच असे मला वाटले आमच्याकडे आलेल्या पाहुण्यांच्या खिशात पैसे होते बऱ्याच नोटा होत्या त्यातील एक लांबवावी असे मी ठरवले दुसऱ्यांचे पैसे चोरणे हे पाप होते परंतु हे पाप करून पुस्तक वाचण्याचे पुण्य मिळवावे असे मला वाटले माझ्या धाकट्या भावाला मी श्लोक शिकवत होतो आजही तुझी फार लागली दे दया दे बुद्धी चांगली बुद्धी चांगली देण्याबद्दल मी श्लोक शिकवत होतो परंतु चोरी करून बसलो होतो माझे वडील व ते पाहुणे एकत्र बसले होते पुन्हा पुन्हा त्याने नोटा मोजल्या एक पाच रुपयांची नोट कमी भाऊराव पाच रुपये कमी भरतात एक नोट नाही ते पाहुणे म्हणाले नीट पाहिलात का सारे खिशात कोणाला दिली तर नाहीत ना माझे श्लोक शिकवणे सारे थांबले चोराला कुठली झोप घरात आई जेवत होती तिच्याजवळ जाऊन मी गप्पा मारीत बसलो आई तुला इतकासा भात कसा पुरेल आज उरला नाही वाटतं मी विचारलं बाळ इच्छा कुठे आहे दोन घास कसे तरी बळीच पोटात दवडायचे दोन चार धंदे चांगले झालेत ना बस पाणी उदक करता आले पाहिजे ना तुम्ही कधी मोठे व्हाल इकडे लक्ष सारे आई म्हणाली आई मी खरंच मोठा होईन पुष्कळ शिकेन खूप वाचन करेन मी म्हटले शिक पण चांगला हो शिकलेले लोक बिघडतात म्हणून भीती वाटते फार शिकलेत नाही फार मोठे नाही झालेत तरी मनाने चांगले राहा माझी मुले मोठी नसली तरी चालतील परंतु गुणी असू देत असे मी देवाला सांगत असते आई म्हणाली ती प्रेमळ थोर माता किती गोड सांगत होती माझ्या अशिक्षित आईला असे चांगले विचार कसे सांगता येत याची मला आश्चर्य वाटे मोहम्मदाला लोक म्हणत तू देवाचा पैगंबर असशील तर चमत्कार करून दाखव तेव्हा मोहम्मद म्हणाला साऱ्या सृष्टीत चमत्कार आहेत मी आणखी कशाला करू समुद्रावरून तुमच्या लहान लहान नावा वाऱ्याने जातात हा चमत्कार नाही का त्या अफाट सागराच्या वक्षस्थलावर निर्भयपणे त्या नाचतात डोलतात हा चमत्कारच ना राणा चराव्यास गेलेली मुकी गुरे तुमच्या घरी प्रेमाने परत येतात हा चमत्कार नाही का वाळवंटात झुळूझुळू झरे दिसावे वाळवंटात मधुर अशी खजुराची झाडे असावी हाही चमत्कारच असे सांग शेवटी मोहम्मद म्हणाला माझ्यासारख्या एका अडाण्याच्या तोंडातून तो कुराण वदवतो हा चमत्कार नाही का मित्रांनो माझ्या आईच्या मुखातून तो कुराणच बोलवित होता कुराण म्हणजे पिळवटून निघालेले उद्गार आई सुद्धा कळकळीने मला सांगत होती हृदय पिळवटून निघालेलेच ते शब्द होते मोठा नाही झालास तरी कुणी हो थोर शब्द ते ऐकत असतानाच माझ्या हृदयात मला विंचूड हसत होते साप दंश करीत होते मित्रांनो इंग्लंडला ट्युडर राजे झाले त्यांच्या कारकिर्दीत जिकडे तिकडे गुप्त पोलीस एका इतिहासकाराने असे लिहिले आहे की त्यावेळेस प्रत्येक उशीखाली विंचू होते कोठेही विश्वासाने डोके ठेवाव्यास त्या राज्यात जागा नव्हती हृदयाच्या राज्यातसुद्धा विंचू आहेत ते तुम्हाला झोपू देत नाहीत सारखे तुमच्या पाठीमागून येत असतात कोठे पाताळात गेलात मेलात तरी ते गुप्त दूतच आहेत सदसद विवेक बुद्धीची टोचणी ती सदैव आहेच आहे घरात तर कोणी आले नाही चमत्कारच म्हणावयाचा वडील म्हणाले श्यामला वगैरे विचारा कोणी मुलगा वगैरे आला होता का वाईट असतात काही मुले अलीकडे मुलांना वाईट सवयी लागत आहेत लहानपणीच विडी विडा याशिवाय त्यांचे चालत नाही श्याम अरे श्याम बळवंतरावांनी हाक मारली मी गेलो काय मी विचारले बळवंतराव म्हणाले श्याम तुझा कोणी मित्र वगैरे आला होता का रे एक नोट नाहीशी झाली आहे मी म्हटले नाही बुवा मीच आज बाहेर खेळाव्यास गेलो होतो संध्याकाळी आलो कोणी आले नाही वडील म्हणाले श्याम तू तर नाही ना घेतलास घेतली असेल तर सांग छे हो, तो कसा घेईल बळवंतराव म्हणाले आई हात धुवून आली तिलाही सारा प्रकार कळला वडिलांना चुटपुट लागले स्वतःच्या घरात पैसे नाहीसे होणे म्हणजे लाजच होती वडिलांनी पुन्हा विचारले श्याम अगदी खरेच नाही ना घेतलेस पैसे तू कंपास पेटी किंवा कशाला घेतली असतील कंपास पेटीसाठी पैसे मागत होतास आई म्हणाली श्याम नाही हो घ्यायचा तो रागावला रुसला तरी कोणाच्या वस्तूस हात लावायचा नाही तेवढा त्याचा गुण चांगला आहे आणि काही केले तरी तो कबूल करतो तो लपवून ठेवणार नाही मागे एकदा एक वडी घेतली होती ना त्याने तेव्हा विचारल्याबरोबर त्याने कबूल केले आणि म्हणाला मी घेतली हो आई श्याम घेणार नाही व घेईल तर कबूल करील श्याम तू नाही ना बाळ हात लावलास आईचा माझ्यावर केवढा विश्वास आधी घेणार नाही आणि घेईल तर कबूल करील तिची माझ्यावर केवढी श्रद्धा आईचा विश्वासघात मी करू का तुकारामांच्या एका अभंगात आहे विश्वासाची धन्य जाती ज्याच्यावर विश्वास टाकला येतो त्याची जात धन्य होय ते लोक धन्य माझा असत्याचा किल्ला ढासळला आईच्या साध्या व श्रद्धामय शब्दांनी माझा किल्ला पडला जमीन दोस्त झाला माझ्या डोळ्यातून पाणी येऊ लागले त्या दुबळ्या अश्रूंनी पाप पर्वत पडला श्याम रडू नकोस तू घेतलेस म्हणू का मी म्हटले तू नाही घ्यावयास मला माहीत आहे उगी असे म्हणून आई गप्प बसली आईच्या शब्दांनी मी अधिकच विरगळलो मी एकदम आईच्या जवळ गेलो व वा केविलवाने रडत आईला म्हटले आई तुझ्या श्यामनेच ती नोट घेतली आहे ही घे ती नोट आई आई मी चुकलो माझ्याने बोलवे ना आईला वाईट वाटले माझा मुलगा घेणार नाही केवढा तिचा विश्वास स्वतःच्या मुलाबद्दल तिला जो अहंकार होता अभिमान होता तो गेला परंतु सर्व गेला नाही देवाने तिची अब्रूर लागली घेणार नाही परंतु घेईल तर कबूल करील तिचा मुलगा सर्वस्वी कसोटीस उतरला नाही परंतु अर्ध्या कसोटीस तरी उतरला श्याम पुन्हा नको हात लावू हाच पहिला व शेवटचा हात लावलास हो तू कबूल केलेस चांगले झाले आईने माझी समजूत घातली बळवंतरावांनी माझे कौतुक केले त्यांनी मला एक रुपया दिला परंतु तोही मी आईला दिला श्याम तू रे घेतले होतेस ते पैसे आईने विचारले आई, विचार आई मोठा होण्यासाठी पुस्तके वाचून मोठा होण्यासाठी मी म्हटले अरे पण पहिलीच्या पुस्तकात चोरी कधी करू नये असे वाचलेस ते तर अजून शिकला नाहीस मग आणखीन दुसरी पुस्तके कशाला माझी आई बोलली परंतु ते बोलणे फार खोल होते गड्यानो पतंजलीच्या भाष्यात म्हणे असे एक वाक्य आहे एकम शब्द हा सम्यक ज्ञात हा स्वर्गलोके भवति एक शब्द परंतु जर त्याचे नीट ज्ञान झाले असेल तर मनुष्याला मोक्ष मिळतो सम्यक ज्ञात हा नीट समजलेला वाचलेला नव्हे घोकलेला नव्हे तर समजलेला जे खरोखर समजले ते आपण अनुभवात आणतो आचरणात आणतो लहान मूल कंदिलाला धरू पाहते कंदीलाची काच तापलेली असते आई लेकराला दूर करते परंतु ते कंदिलाजवळ जाते शेवटी आई म्हणते लाव लाव हात ते लहान मूल हात लावते हाताला चटका बसतो पुन्हा ते मूल काच धरत नाही ते ज्ञान पक्के झाले सॉक्रेटिस म्हणूनच ज्ञानाला सद्गुण म्हणतो संस्कृतमध्येही परमज्ञानाला अनुभूती हा शब्द लावतात अनुभूती म्हणजे अनुभव जे जी जीवनात अनुभवतो तेच ज्ञान चोरी करू नये हे वाक्य मी पडलो होतो परंतु शिकलो नव्हतो सत्य दया प्रेम अहिंसा ब्रह्मचर्य लहान शब्द आपण पटकन ते उच्चारतो परंतु त्यांची अनुभूती याव्यास शेकडो जन्मही पुरणार नाहीत